सरपंच संतोष देशमुखांना न्याय मिळाल्याशिवाय शांत बसणार नाही, खालापूर शिवसेनेचा प्रशासनाला इशारा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या क्रूरपणे केल्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राज्यात संतापाची लाट उसळली आहे. काल या लाटेत आकाचा बळी घेतल्याची चर्चा जोरात होती. अजून किती मासे गळाला लागतील हे पाहावे लागणार असताना जनताही आक्रमक झाली आहे. याचे पडसाद खालापूर तालुक्यात उमटले आहेत. खालापूर शिवसेनेच्या वतीने आज शांतपणे आंदोलन करण्यात आले. तर आमदार अबू आझमी यांनी औरंगजेब उत्तम शासक होता असे बेताल वक्तव्य केल्याने सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत असताना खालापूर शिवसेनेच्या वतीनेही खालापूर तहसीलदार आणि खालापूर पोलीस ठाण्यात निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. हे आंदोलन तालुका प्रमुख संदेश पाटील आणि युवा सेना अधिकारी रोहित विचारे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी युवा सेना तालुका अधिकारी रोहित विचारे यांनी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांवर कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा द्यावी, तसेच तालुका प्रमुख संदेश पाटील यांनी आमदार अबू आझमी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविरोधात बेताल वक्तव्य केल्याने त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करीत कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी करीत मागणी पूर्ण न झाल्यास भविष्यात कारवाई व्हावी म्हणून उग्र आंदोलन केले जाईल आणि त्याची पूर्णतः जबाबदारी प्रशासनाची राहील असा इशाराही देण्यात आला.
संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये खालापूर तालुक्याच्या वतीने आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. संतोष देशमुख यांची क्रूरपणे जी हत्या केली, या नराधामांना त्याची कृत्याची फाशी मिळायला पाहिजे आणि जे जे या कटामध्ये कोण सहभागी असतील, आका कोण असतील, आकाचे आका कोण असतील, या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. एवढी निर्घृण पद्धतीची हत्या अख्ख्या अख्ख्या माझ्या कारकिर्दीमध्ये, म्हणजे माझ्या जीवनाचा हा 38 वय आहे आणि 38 वयामध्ये मी आज पाहतो की ही हत्या कशी झाली. त्यांना संतोष देशमुखांचं अपहरण केलं गेलं. अपहरण करून नंतर त्यांना मारहाण केली. मारहाण बरेच तोपर्यंत अर्धवट मेल्यानंतर त्यांच्यावर पाणी मागितलं म्हणून त्यांच्यावर लघुशांती लघु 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 हे केलं आणि त्यानंतर छातीवर उड्या मारल्या. उड्या मारून परत रॉडनी मारहाण केली, म्हणजे मरेच तोपर्यंत कपडे फाडले आणि हसत हसत त्यांनी जे फोटो काढले, त्यांनी व्हिडिओ काढल्या आणि कुणाला तरी व्हिडिओ करून दाखवलं. जे जे या कटामध्ये कोण सामील असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी म्हणून शिवसेना खालापूर तालुका एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाने एकनाथ शिंदे साहेब यांच्या विचारानं आणि बाळासाहेबांच्या विचारानं चालणारी शिवसेना यांच्या वतीने आम्ही इथे याचा निषेध करतोय आणि त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे म्हणून आम्ही इथं पत्रव्यवहार करतो.
आज या ठिकाणी शिवसेना खालापूर तालुक्याच्या वतीने बीड जिल्ह्यातील मस्साजोगमधील सरपंच संतोषजी देशमुख यांच्यावरती जो निर्दयी त्यांची हत्या करण्यात आली त्याचा निषेध करण्यासाठी खालापूर तालुका शिवसेनेच्या वतीने तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन त्या ठिकाणी दिली पाहिजे. या गुन्ह्यामध्ये आरोपी असलेले वाल्मिक कराड व त्यांचे सहकारी यांना फाशीची शिक्षा व्हावी या स्वरूपाचं निवेदन शिवसेना खालापूर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीमध्ये 2 दिवसापूर्वी समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांनी अफजल खान आपल्या औरंगजेबाच्या बाबतीमध्ये जे बेताल वक्तव्य केलं आणि सांगितलं की औरंगजेब हा कुशल प्रशासक होता, तर या वक्तव्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतोय. महाराष्ट्रामध्ये सर्व समाज बांधव आणि महाराष्ट्र हा एक हा आपला राज्य आहे की ज्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे विचार संपूर्ण देशामध्ये चालतात आणि ज्या छत्रपती संभाजी महाराजांचा ज्यांनी निर्दयपणे हत्या केली, त्यांचा छळ केला, तो उत्तम प्रशासक कसा का असू शकतो? असं बेताल वक्तव्य करणारी ही अवलाद ही आपल्या महाराष्ट्राची असू शकत नाही. अशा औरंगजेबाच्या बाबतीमध्ये बेताल वक्तव्य करणारा अबू आझमी याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा त्वरित दाखल करावा आणि त्यावरती कडक कारवाई करावी या संबंधी सुद्धा निवेदन आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेब आणि पोलीस निरीक्षक PI साहेबांना या ठिकाणी दिलेलं आहे. तरी सुद्धा यांच्यावर कारवाई कडक लवकरात लवकर व्हावी यासाठी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. भविष्य काळामध्ये जर कारवाई झाली नाही तर आम्ही शांततेच्या मार्गाने हे जे निवेदन दिलेलं आहे तर भविष्यामध्ये या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ जरी पडली तरी पण खालापूर तालुका त्या ठिकाणी सज्ज आहे आणि भविष्यामध्ये हे जे पडसाद हे उग्र स्वरूपामध्ये असतील ही सुद्धा सूचना आम्ही या ठिकाणी या प्रशासनाला देत आहोत की संबंधित जे आता आरोपी आहेत त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करण्यात यावी.
आज आपण या ठिकाणी बघतोय, अबू आझमी समाजवादी पक्षाचे नेते ह्यांनी नुकतंच एक बेताल, वाचाळवीर आणि आक्षेपार्ह असं विधान केलं आणि त्या विधानामुळं असंख्य मराठ्यांच्या भावनांना ठेच पोचलेली आहे. जे छत्रपती शिवाजी महाराज तमाम मराठ्यांना, तमाम महाराष्ट्राला नव्हे, संपूर्ण देशामध्ये ज्यांच्या विचाराने हा समाज चालतोय, त्यांच्याबद्दल त्यांच्या विचारप्रणालीवर घाला घालण्याचा जो अबू आझमीने जो प्रयत्न केला आहे त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. अबू आझमीने आपल्या शब्दामध्ये सांगितलं की औरंगजेब हे उत्तम प्रशासक होते आणि त्यांच्या राज्यामध्ये सर्व अलबेल होते. मी तर म्हणतो, अबू आझमी ह्या महाराष्ट्रातले, ह्या भारतभूमीमध्ये जन्माला आले ते कसे? असे भेकड वृत्तींना इथं उघड्या रस्त्यावरती नग्न अवस्थेत करून त्यांना मारहाण केली पाहिजे, त्यांना देशद्रोहाचा आरोप करून फाशी केलं पाहिजे. आपण बघतोय, ज्या औरंगजेबाच्या आदेशाने छत्रपती संभाजी महाराजांना या ठिकाणी त्यांचे डोळे काढले, कातडी काढली, नखं काढली, डोळ्यातली बुबुळं आतल्यात जाळली, आपल्या देवी देवतांची विटंबना केली, आई बहिणीवर अत्याचार केले आणि असा औरंगजेब कसा उत्तम प्रशासक असू शकतो? असे देशद्रोही, असे समाजकंटक ह्या आपल्या समाजामध्ये निर्माण झालेत. अशीच दुसरी अवस्था आपण बघतोय बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील जे सरपंच होते, जे अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे कैलासवासी संतोष देशमुख यांची भर रस्त्यामध्ये निर्घृण हत्या केली. वाल्मिक कराड 3 महिने आपण बघतोय, पूर्ण महाराष्ट्र आक्रोश करतोय. ह्या सर्व नराधमांना ह्या ठिकाणी फाशी झाली पाहिजे. औरंगजेब त्या वेळेला होते, पण आता सुद्धा ह्या आई बहिणींची, चांगल्या चांगल्या लोकांची वाताहत करणारे ह्या वाल्मिक कराड सारखे हे जे औरंगजेब ह्या ठिकाणी आहेत, हे जे विचार आहेत विघातक विकृती, ह्या विकृतीला ठेचायचं काम या ठिकाणी हे सर्व मावळे पूर्ण महाराष्ट्रभर करतायत. न्याय मिळायला उशीर होईल, परंतु हा न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणूनच ह्या खालापूर तालुक्याच्या वतीनं हे असंख्य कार्यकर्ते, नेते मंडळी आज या ठिकाणी तहसीलदार साहेब आणि पोलीस निरीक्षक यांना शांततेच्या वातावरणात निवेदन देण्यासाठी आलेत. ह्या दोन निवेदनांच्या माध्यमातून ह्या अबू आझमींच्या विरुद्ध त्वरित फास्ट ट्रॅकवर देशद्रोहाचा आरोप करून त्यांना ह्या ठिकाणी शासन झालं पाहिजे आणि संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना सुद्धा ह्या ठिकाणी त्वरित फास्ट ट्रॅकवर आरोप सिद्ध होऊन त्यांना सुद्धा फाशी देऊन ह्या समाज मनामध्ये, समाज जीवनामध्ये चांगला मेसेज गेला पाहिजे. ह्यासाठी आम्ही सर्वजण ह्या ठिकाणी जमलो आहोत. धन्यवाद.